आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रविण दर्गोपाटील मित्र परिवाराच्या वतीने महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रविण दर्गोपाटील मित्रपरिवाराच्या वतीने शुक्रवार पेठ येथील महावीर मंगल कार्यालयात भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिराचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख आणि माजी नगरसेवक व भाजपा नेते डॉक्टर किरण देशमुख, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयाचे डॉक्टर ऋत्विक जयकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार आयोजक प्रविण दर्गोपाटील यांनी केले. प्रास्ताविकात बोलताना प्रविण दर्गोपाटील म्हणाले की सर्वसामान्य नागरिकांना मोफत, दर्जेदार आणि सुलभ आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे हा या महाआरोग्य शिबिराचा मुख्य उद्देश आहे.
लाडके आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज ही भव्य मोठ्या प्रमाणात महाआरोग्य शिबिर त्याचा आपण महायज्ञ असं आज संबोधन करतो. तो शिबिर गेल्या एकवीस तारखेपासून आपण तीस मालकांचा वाढदिवस एकवीस ऑक्टोबरला असतो, त्या दिवसापासून आपण प्रयत्न करत आहोत. तर काही पॅरामेडिकल टीम, डॉक्टरांचा टीम जो पुण्यापासून सोलापुरापर्यंत जो टीम असतो तो दीडशे दोनशे जणांचा टीम या आरोग्य शिबिरासाठी लागतो. तो म्हणजे पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी होत नव्हता, म्हणजे पूर्ण संच त्या ठिकाणी तयार होत नव्हता. त्यामुळं आपण आदरणीय विजयकुमार देशमुख मालकांना या ठिकाणी चर्चा करून आपण या ठिकाणी तो वाढदिवस पुढच्या म्हणजे या महिन्यात नोव्हेंबरच्या पंधरा तारखेचा तो वार आणि तारीख ठरला आणि त्या कार्यक्रमाला आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांनी प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी सर्व रोग निदान म्हणजे कॅन्सरपासून डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत म्हणलं तरी अवघड ठरणार नाही आणि तो पूर्णपणे या ठिकाणी मोफत उपचार होणार.
या शिबिरात कॅन्सर, हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, डोळे, हाडांचे विकार, पोट व मूत्ररोग, त्वचारोग, नाक, कान, घसा तसेच दंतचिकित्सा अशा विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. अनेक रुग्णांना मोफत औषधोपचारही देण्यात आले. प्रविण दर्गोपाटील मित्र परिवाराने राबवलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य असल्याचे मत डॉक्टर किरण देशमुख यांनी व्यक्त केले. या शिबिरामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत, कष्टकरी आणि गरजू नागरिकांना मोठा दिलासा मिळेल असेही त्यांनी सांगितले. शिबिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील आयुष्यमान कार्डचेही वितरण करण्यात आले. या उपक्रमामुळे सर्वसामान्य नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा अधिक सुलभ होणार असल्याचे नमूद करण्यात आले. यावेळी शिबिरामध्ये भाग घेतलेल्या नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
देशमुख साहेबांनी जे आरोग्य शिबिर ठेवले आणि सर्व आपले प्रवीण पाटील साहेबांनी जे काही कार्य केले आणि भाजपचे सच्चे कार्यकर्ते हे त्यांनी दाखवून दिलं, त्यामुळे आमच्यासारख्या लोकांना खूप मदत झाली.
आज रोजी आम्ही या आरोग्य शिबिराला भेट दिलेली आहे. इथे आरोग्य शिबिराच्या ठिकाणी एकदम
बोला की रे बॉय बघा.
सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये आम्ही पण ब्लड प्रेशर आणि शुगर घेतलेली आहे. तर हा एक स्तुत्य उपक्रम आहे. तसेच या ठिकाणी वाहतूक आणि नागरिकांना त्रास होऊ नये येण्या जाण्यासाठी म्हणून आम्ही वाहतुकीचं नियोजन केलेलं आहे आणि योग्य तो बंदोबस्त देखील या ठिकाणी पुरवलेला आहे.
या महाआरोग्य शिबिरात परिसरातील नागरिकांनी हजारोंच्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी व्यासपीठावर मोहन डांगरे, शिवानंद मेंढके, महेश हिंदोळे, नागेश भोगडे, प्रकाश वाले, मल्लीनाथ मसरे, माजी स्थायी समिती सभापती शिवानंद पाटील, संजय कोळी, माजी नगरसेवक अमर पुदाले, गुरुनाथ निंबाळे, सचिन कुलकर्णी, गणेश साखरे, मोहन क्षीरसागर, श्रीशैल सास्तूर, रवी अतनुरे यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि प्रविण दर्गोपाटील मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.